मुळात काल राज्याच्या विधानसभेमध्ये आणि आज विधान परिषदेत जे जनसुरक्षा विधेयक आणलं गेलं ते विधेयक मुळात कशासाठी आणलं याचं उत्तर भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही प्रवक्त्यांना किंवा नेत्यांना समर्पक उत्तर देता येत नाही.
हम्म हम्म हम्म
उगाच काहीतरी आम्ही काय काहीतरी आम्ही केलेलं आहे, आम्ही काहीतरी देशासाठी करतोय, राज्यासाठी करतोय, राज्याच्या सुरक्षेसाठी करतोय असा आव ते त्या निमित्तानं आणतायत. मुळात आता गणेश खणकर बोललेत की दहशतवाद, नक्षलवाद याचा बिमोड करण्यासाठी, हे संपवण्यासाठी आम्ही अशा पद्धतीचं विधेयक आणलं.
हम्म
पण एक महत्वाची गोष्ट अशी आहे की या संपूर्ण विधेयकामध्ये कुठेही दहशतवाद, नक्षलवाद अशा पद्धतीचा उल्लेख आलेला नाही.
हम्म
मुळात एखादा कायदा करत असताना त्या कायद्याची स्पष्टता यायला पाहिजे, तो कायदा स्पष्टतेनं समजावून सांगायला पाहिजे. पण कालची भाषणं जर आपण ऐकली असतील आणि आजची सुद्धा विधान परिषदेच्या सभागृहातली भाषणं जर आपण ऐकली असतील तर त्यामध्ये कुठेही कायद्याची स्पष्ट व्याख्या केलेली आपल्याला दिसत नाही.
हम्म हम्म
त्यामध्ये नक्षलवाद आणि डाव्या विचारसरणी व त्यासारख्या तत्सम संघटना यांच्या यांचा बिमोड करण्यासाठी, यांच्यावरती बंदोबस्त घालण्यासाठी मुळात कडव्या डाव्या विचारसरणीचा हा तर नवीन शब्द आता ऐकायला भेटतोय, कडव्या डाव्या, कडव्या उजव्या, नेमकं काय आहे याचं सुद्धा उत्तर आता भाजपच्या लोकांनी दिलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
कडव्या डाव्या संघटना एकीकडे म्हणता, डाव्यांचं समर्थन, कडव्या डाव्या संघटनांचं समर्थन किंवा देश विघातक किंवा राज्य विघातक जे आहे त्याचं समर्थन आम्ही निश्चित करणार नाही, परंतु कडव्या उजव्या संघटनांचं काय? मग राज्याच्या विरोधामध्ये, देशाच्या विरोधामध्ये एखादा जर उजवा विचार हा अत्यंत कडवट असेल आणि तो राज्याच्या विरोधातला असेल त्यासाठी काय करणार आहात याचं सुद्धा स्पष्टता असली पाहिजे.
हम्म
ते म्हणतात की आपण अनेकांच्या आक्षेप हरकती मागितल्या गेला. ज्यावेळी विधेयकाचा मसुदा चर्चेसाठी आणला गेला त्यावेळी साडेबारा हजारापेक्षा अधिक आक्षेप हरकती त्या ठिकाणी आल्या. आमचे सुद्धा काही नेते मंडळी म्हणजे आदरणीय Nana Patole साहेब असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, भास्करराव जाधव साहेब असतील, ही सगळी लोक त्यामध्ये होती.
हम्म हम्म
परंतु त्यांनी ज्या सुधारणा सुचवल्या त्या सुधारणा सगळ्याच्या सगळ्या तुम्ही अंमलात आणल्यात का याचं सुद्धा उत्तर उत्तर गणेश नाईकांनी दिलं पाहिजे, गणेश खणकरांनी दिलं पाहिजे.
हम्म.
मुळात ह्या सगळ्या गोष्टी कुठेही नाहीत. आणि नक्षलवादाचा बिमोड, अहो तुम्ही काय सांगता नक्षलवादाचा बिमोड? Congress प्रणित सरकार असताना या देशामध्ये नक्षलवादांच्या, सशस्त्र नक्षल्यांचा बिमोड करण्यासाठी Congress नं लढा दिलाय.